मग करवीरातल्या पापपुण्याचा निकाल करायचा कोणी? तर त्याची कथा अशी सांगतात, कोणी एकेकाळी सगळ्या जगभरात दुष्काळ पडला आणि त्रस्त झालेले ऋषी मुनी देव सगळेजण करवीर तीर्थात आश्रयाला आले. आता ह्या आश्रयाला आलेल्या देवांना, लोक, ऋषीमुनींना, जनतेला पाणी पाहिजे अधिकच, म्हणून जगदंबेनं स्वतःच्या हातातल्या त्रिशूळानं पाताळातून एक अमृताचा ओघ वर आणला आणि तो ओघ तो सुधाब्दी, सुधा म्हणजे अमृत, अमृताचा सागर, तिनं आठ भैरवांची नेमणूक केली. त्या आठ भैरवापैकी एक भैरव होता रंक. त्यानं जगदंबेची उपासना इतकी केली की प्रसन्न होऊन देवीनं त्याला वरदान दिलं, आजपासून माझ्या क्षेत्राचा तू क्षेत्रपाल. इथं पाप पुण्याचा जो काही निर्णय करण्याचा अधिकार असेल तो तुझा. त्यानंतर तीर्थाच्या ठिकाणी तीर्थरूपानं, काठावरती लिंग रूपानं आणि आंतरवेदिकेत माझ्या मंदिराजवळ मूर्ती रूपानं तू निवास कर.